मुझको भूल गए क्या प्रभु जी, मुझको भूल गए, लो दास की खबरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम रटते रटते बीती रे उमरिया। प्रभु जी मुझको भूल गए क्या, प्रभु जी मुझको भूल गए, लो दास की खबरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम रटते रटते बीती रे।
गुड मॉर्निंग अँड नमस्ते मित्रांनो, मी तुमचा होस्ट सोमनाथ आणि आज माझ्यासोबत आहे प्रशांत. आज आपण जाणार आहोत एका अशा मंदिरामध्ये जे फक्त उन्हाळ्यात पाहायला मिळते आणि बाकीचे दिवस हे पूर्णपणे पाण्याखाली जाते. आपण जाणार आहोत पुण्यापासून आणि सोलापूर पासूनही जवळजवळ एकशे तीस किलोमीटर असणाऱ्या पळसदेव येथील पळसनाथ मंदिरात. आपण पोहोचलो आहोत भिगवण जवळ आणि येथून पळसदेव मंदिर साधारणतः वीस किलोमीटर आहे. भिगवण जवळ ब्रेकफास्ट करण्यासाठी अन्नपूर्णा हॉटेल एकदम मस्त आहे. फायनल आपण पळसदेवला पोहोचलो आहे. पूर्वी उजनी धरण बांधण्याच्या अगोदर हे मंदिर याच गावाचा एक भाग होता, जे भीमा नदीच्या काठावर बसले होते. तसेच पूर्वी या गावाचे नाव रत्नापूर होते असेही सांगण्यात येते. या गावात पाच मंदिर आहेत आणि त्यापैकी एक पळसनाथ हे मंदिर आहे, जे भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांना समर्पित आहे.
उजनी धरण हे भीमा नदीवर बांधले गेले आणि हे मंदिर धरणाच्या पाणी साठ्यात म्हणजे बॅकवॉटर मध्ये गेले. धरणाची पाणी साठवण क्षमता सुमारे एकशे दहा टीएमसी आहे. धरणामुळे निर्माण झालेला जलाशय हा भारतातील सर्वात मोठ्या बॅकवॉटर पैकी एक आहे. या बॅकवॉटरची लांबी सुमारे पन्नास किलोमीटर आहे, जी भिगवण पर्यंत येते आणि याच ठिकाणी साधारणतः नोव्हेंबर ते फेब मध्ये हिवाळ्यात हे ठिकाण स्थलांतरित पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. गावातून उजनी धरणाच्या बॅकवॉटर पर्यंत पोहोचायला साधारणतः दोन किलोमीटर अंतर आहे आणि तेथून मंदिरापर्यंत एक पाच मिनिटाची बोट राईड आपल्याला करावी लागते. यावर्षी ही बोट राईड फ्री ठेवण्यात आली आहे. मंदिरापर्यंत सोडण्यासाठी व परत आणण्यासाठी कोणतेही चार्जेस घेतले जात नाहीत. आपण जे मंदिर पाहत आहे हे अतिशय जुने असून स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. साधारणतः अकराव्या शतकात या मंदिराची निर्मिती करण्यात आली असावी, म्हणजे हे मंदिर आठशे ते नऊशे वर्ष जुने आहे. पळसनाथ मंदिर हे हेमाडपंथी शैलीमध्ये बांधले गेले आहे आणि मंदिराचे जे शिखर आहे ते सप्तभूमी शैलीमध्ये बांधले गेले आहे. शिखरामध्ये एक मोकळी जागा व वरच्या बाजूस लहान घुमट आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारचे शिखर हे आपल्याला क्वचितच पाहायला मिळते. शिखर भागात सतत सूर्यप्रकाश खेळता राहावा याकरिता चारही बाजूने मोठे मोठे छिद्र ठेवण्यात आले आहेत.
धरणाच्या निर्मितीपासून हे मंदिर पाण्यात आहे, तरीही ते आजही टिकून आहे. पक्क्या विटांनी बांधलेले शिखर आजही आपल्याला पाहायला मिळते. मंदिर आवारात सतीशिळा, विरगळ, घोडा, मारुतीची मूर्ती, दीपमाळ यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मंदिरासमोर विटांनी बनवलेली ओवरी किंवा धर्मशाळा जी भक्तांच्या मुक्कामासाठी बांधली गेली होती तीही आपल्याला येथे पाहायला मिळते. ही ओवरी फलटणकर निंबाळकरांनी बांधली होती असे सांगण्यात येते. मंदिरात जाण्यासाठी तिन्ही बाजूनी प्रवेश आहे, जो मंदिराच्या गाभाऱ्यासमोर जाऊन मिळतात. मंदिराची पूर्ण रचना जर आपण पाहिली तर त्यामध्ये आपल्याला कळेल की की ती केवळ सत्तावीस दगडी नक्षीदार खांबांपासून बनवली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना गाभाऱ्याची जी चौकट आहे त्यावर अप्रतिम कोरीव काम केलेले दिसते, ज्यामध्ये वाद्य वाजवणारे वादक, पशुपक्षी कोरलेले आहेत. सध्या गाभाऱ्यात पाहिले असता आतमध्ये फक्त पाणी व गाळ दिसतो. मंदिरातील मूर्ती नव्याने बांधलेल्या मंदिरात ठेवण्यात आलेल्या आहेत. या परिसरात दोन मंदिरे आहेत, एक भगवान शंकराचे व दुसरे भगवान विष्णूचे. कळस असलेले जे मंदिर आहे ते भगवान शंकराचे आहे आणि दुसरे भगवान विष्णूचे. भगवान विष्णूच्या मंदिरास येथील गावकरी बळीराजाचे मंदिर असेही म्हणतात. मंदिराच्या बाहेर आपल्याला हनुमानाची मूर्तीही पाहायला मिळते. मंदिराच्या भिंतीवर सुंदर कोरीवकाम आपण पाहू शकतो.
मंदिराच्या आवारात जुनी झाडांची खोडे अनेक वर्षापासून जशीच्या तशी उभी असलेली आपल्याला दिसतात. मंदिराच्या सभोवताली भव्य दगडाची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. तटबंदीची बऱ्यापैकी पडझड झालेली असली तरी तिचं अस्तित्व मात्र आजही टिकून आहे. मंदिराच्या परिसरातलेही पाणी कमी झाल्यामुळे हा परिसर पूर्णपणे हिरवागार होऊन जातो आणि त्यामुळे या मंदिराचे सौंदर्य अजूनही खुलून येते. या परिसरात आपल्याला अनेक पक्षी पाहायला मिळतात. पळसनाथ मंदिरापासून अवघ्या थोड्या अंतरावर दुसरे मंदिर आहे. हे मंदिर राम मंदिर म्हणून ओळखले जाते. काही लोक असे मानतात की हे भगवान विष्णूचे दुसरे मंदिर आहे, परंतु मंदिराच्या बाहेरील भिंतीवर रामायणाच्या वेगवेगळ्या कथा आहेत. या ठिकाणी जाण्यासाठी आपण बोटीने जाऊ शकतो किंवा स्वतःची गाडी असल्यास पार्किंग पासून इथे जाण्यासाठी रस्ता आहे. बोटीने गेल्यास या ठिकाणी काही पैसे चार्ज केले जातात. शक्य झाल्यास स्वतः या ठिकाणी जावे, जेणेकरून आपल्याला हे मंदिर निवांत पाहता येईल. या मंदिराजवळ आल्या आल्या आपल्याला लक्षात येईल की या मंदिराला पाया नाही आणि त्यामुळे मंदिराचे खालचे दगड पूर्णपणे विस्कळीत होत चाललेले आहेत. मंदिराच्या वरच्या भागावरती भगवान विष्णू व रामायणातील अनेक प्रसंग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये वाली आणि सुग्रीव यांच्यातील युद्ध, अशोकवनातील भगवान हनुमान, अशोकवनातील देवी सीता, रामसेतूसाठी दगड घेऊन जाणारी वानर सेना, पाच तोंडे असलेला रावण आणि भगवान राम सोबत लक्ष्मण अशा रामायणामधील कथा आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्याचप्रमाणे सुरसुंदरी, साप, ध्यानातील भगवान विष्णू असे व इतर अनेक दगडी शिल्पे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार. जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.